आणि मला वाटते की आज जी काही मीटिंग आहे त्या मीटिंगमध्ये सुद्धा मी सर्वजण विचार करतील.
मनसेमधून बाहेर पडल्यानंतर वसंत मोरे सध्या अन्य पक्षातील राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. वसंत मोरे काल शरद पवार यांना भेटले होते. आज त्यांनी सामना कार्यालयात येऊन संजय राऊत यांची भेट घेतली. तब्बल अर्धा तास चर्चा केली. संजय राऊत यांना भेटल्यानंतर वसंत मोरे मीडियाशी बोलले. मी माझी भूमिका महाविकास आघाडीच्या नेत्यांसमोर मांडली. मला वाटतं मला संधी मिळेल. पुणे लोकसभेची जागा काँग्रेसकडे आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटत आहे. पुणेकरांच्या हितासाठी मला काम करायचं आहे, असं वसंत मोरे म्हणाले. महाविकास आघाडीतील एक पक्षात प्रवेश करणार का, असा प्रश्न वसंत मोरे यांना विचारण्यात आला. अजून भेटीगाठी सुरू आहेत. मागच्या दारानं मी भेटत नाहीये, थेट जाऊन भेटतोय. सगळ्या चर्चा सकारात्मक होत आहेत. सर्वजण विचार करतील. पुण्यात वॉशिंग मशीन नको, मी सुद्धा याच मताचा आहे. शरद पवारांना भेटलो, काँग्रेसकडे जागा आहे. मोहन जोशींनाही भेटलो. रवींद्र धंगेकरांसोबत फोनवरून बोलणं झालंय. पुण्याला गेल्यावर भाऊला भेटेन, असं वसंत मोरे यांनी म्हटलंय.
आम्ही धंगेकरांना फोनवरतून माझं भाऊसंग बोलणं झाले आणि मला वाटतं की मी गेल्यानंतर भाऊंना भेटणार आहे.
नाही, पण निर्णय हा
तात्या, रवींद्र धंगेकरांनी पण इच्छा व्यक्त केली आहे पुन्हा लोकसभा लढवण्याची.
हा, ते पण इच्छुक आहेत.
ते पण इच्छुक आहेत, मी पण इच्छुक आहे, पण मी माझा प्रस्ताव त्यांच्यापुढे अजून भाऊला भेटलेला नाही आहे. आम्ही गेल्यानंतर ना रवी भाऊला भेटून मी माझा जो काही विषय आहे तो भाऊपुढे मांडेल, कारण रवी भाऊ माझे गटनेते होते, अरविंद भाऊ माझे मित्र आहेत. आम्ही 15 वर्षे एका बेंचवरती बसलेलो आहे महापालिकेमध्ये. मला वाटतं मला त्यांना भेटून या सगळ्या गोष्टी बोलाव्या लागतील.
नाही, पण समजा जर तुमची अरे
तात्या, रवींद्र धंगेकरांची जागा ही एकंदरीत आपण बघतोय काँग्रेसकडून जवळपास निश्चित झाल्याचं समजलं होतं, त्या अनुषंगाने काही चर्चा आली आहे का?
नाही, तसं मी माझा जो प्रस्ताव आहे, मी ज्या पद्धतीने विचार करतो तो मी राऊत साहेबांपुढे, पवार साहेबांपुढे आणि मोहनदादांपुढे, हे पुणे शहर काँग्रेसपुढे मी हा सगळा विषय मांडलेला आहे आणि मला वाटतं की एक योग्य सारासार विचार या सगळ्या गोष्टीचा होईल.
लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहात का?
मी 100%
महाविकास आघाडीकडून समजा जर काही अनुकूल प्रतिसाद नाही मिळाला तरीही लोकसभा निवडणूक लढवणार का?
अपक्ष पक्ष लढवणार.
मी कालच्याला पण सांगितलं होतं की याच्यासाठी केला होता अट्टाहास, म्हणजे मी ज्या विषयासाठी पक्ष सोडला त्या विषयापासून मी लांब गेलेलो नाही आणि जाणार पण नाही.
परंतु पक्ष सोडण्यामध्ये, मनसे सोडण्यामध्ये कुठंतरी घाई गडबड झाली असं वाटते
त्यामुळे आपली भूमिका स्पष्ट आहे अपक्ष लढवण्याची.
नाही नाही नाही,
का? कारण ज्या प्रकारे तुम्ही इतर पक्षांशी आत्ता बोलणी सुरू करताय, जी अगोदरच पक्ष सोडण्या अगोदर होती.
जी सुरुवातीला पक्षाने बोलणी करायला पाहिजे होती ती मी आत्ता करतोय.
Bureau report, Maharashtra news 24.